सकाळ उजाडते. घरोघरीचे रेडिओ लागतात. एखाद्या रेडिओवरून बातम्या ऐकू येत असतात. युद्धाच्या, जाळपोळीच्या, सत्तेच्या उलथापालथीच्या, मन विषण्ण करणाऱ्या. आणि अंधारातून प्रकाशरेखा जावी तसा एकदम लताचा सूर तीरासारखा घुसतो आणि मनाची काळोखी नष्ट करतो. काही नसलं तरी हे सूर ऐकायला तरी जगलं पाहिजे असं वाटायला लागतं. आ हा हा, आपल्या लाडक्या पुलंनी स्वरसम्राज्ञी लताबाईंच्या अनभिषिक्त सुरांविषयी किती सुंदर लिहिलंय ना. माझ्या कानावर लतादीदींचा हा स्वर कधी, कुठून, कसा आला त्याचा मागोवा घ्यायचं म्हणलं तर एकच नाव समोर आलं आणि ते म्हणजे रेडिओ. म्हणूनच मी रेडिओशी साधलेला हा संवाद. श्रोते हो, नमस्कार. आज मंगळवार दिनांक तेरा फेब्रुवारी, भारतीय सौर दिनांक. अरे हो हो हो, जरा थांब, आज तुला माझंच ऐकावं लागेल. ए, रोज मी तुझं ऐकते ना. ए असं रे काय, आज तुझा वाढदिवस आणि उद्या व्हॅलेंटाईन. मला माहिती आहे, इतक्या वर्षापासूनचं आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी अशा व्हॅलेंटाईनची काय गरज असंच म्हणशील तू. पण अरे, आता संवादाची सगळी माध्यमं बदलली आहेत की नाही? मग म्हणून तुझ्याविषयी बोलताना आम्ही कानसेन हा रेकॉर्ड रूपात साधलेला संवादच तुला ऐकवावा म्हटलं. मग ऐक तर. सगळ्यात आधी आजच्या जागतिक रेडिओ दिवसानिमित्तच्या म्हणजेच तुझ्या वाढदिवसाच्या तुला खूप खूप श्रवणीय शुभेच्छा. सोशल मीडियावर सध्या असलेला माहितीचा धुमाकूळ पाहता आम्ही लोक अजूनही तुझ्याकडे एक विश्वासू माध्यम म्हणूनच पाहतो. नव्या तंत्रज्ञानाच्या प्रवाहात तुझं स्थान कुणीही हिरावून घेऊ शकत नाही. उठी उठी गोपाळाची ती नादमधुर भूपाळी ऐकत आम्ही लहानाचे मोठे झालो. तू आमची सकाळ प्रसन्न केलीस. मला आठवतंय, आमची एकीकडे शाळेत जायची तयारी जोरात सुरू असायची आणि इयम आकाशवाणी किंवा शुद्ध मराठी स्पष्ट उच्चार आणि खणखणीत आवाजात सुधा नरवणे प्रादेशिक बातम्या देत आहे असं ऐकलं की समजायचं आज शाळेत पोहोचायला उशीर नक्की. <laughs> आम्ही तुझे हक्काचे श्रोते आहोत याची तुला खात्री होती. त्यामुळे अगदी प्रभात वंदनपासून ते बिनाका गीतमालापर्यंत सगळं चांगलं कानावर पडेल याची तू काळजी घेतलीस. आम्ही तानसेन होऊ शकलो नाही तरी उत्तम कानसेन मात्र फक्त तुझ्यामुळेच होऊ शकलो. तू ऐकवलेल्या कित्येक कार्यक्रमांची जंत्री माझ्या स्मृतीत अगदी फिट्ट आहे.
लहानपणी आमचा रविवार आनंदी करणारा बालोद्यान, अभ्यास करता करता ऐकलेली आपली आवड किंवा बाजारभाव, माझं घर माझं शेत, नभोनाट्य, टेकाडे भाऊजींची ती श्रुतिका, कितीतरी भावमधुर मराठी हिंदी गाणी, शास्त्रीय संगीत, आपकी पसंत कार्यक्रमातली अगदी झुमरी तलैया से गाणं ऐकण्यासाठी आलेली ती हजारो पत्रं, दिवाळीचं भल्या पहाटेचं कीर्तन, मराठी नाटकं, किती आणि काय काय सांगू रे. मागच्या वर्षी आम्ही भारतीय स्वातंत्र्याचं अमृत महोत्सवी वर्ष साजरं केलं तेव्हा तुझी प्रकर्षानं आठवण झाली. कारण भारताच्या स्वातंत्र्यलढ्यात तू महत्त्वाची भूमिका बजावली होतीस. तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा अशी नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी जर्मनीतील रेडिओद्वारे दिलेली घोषणा प्रत्येक भारतीयाच्या मनात स्वातंत्र्याची ज्योत प्रज्वलित करत होती. खरंच तुझे आमच्यावर अनंत उपकार आहेत. घरातल्या वडीलधाऱ्यांचे ऐकायलाच हवे या संस्कारांचा पगडा असलेली आमची ही बहुधा शेवटचीच पिढी आणि याला आधार म्हणून असलेली तुझी श्रवणीय सोबत आम्ही कधीच विसरू शकणार नाही. दृश्य माध्यम नसलेल्या त्या काळात आम्हाला कधी एकटं वाटलंच नाही रे. वनिता मंडळ असो की सांजधारा, तुझ्या सोबतीनं आम्हा गृहिणींची कित्येक कामं तू हलकी केलीस. रेडिओचे कित्येक निवेदक तर आम्ही कधी बघितलेही नव्हते, तरीही त्यांच्याशी आमचे स्नेह जुळले. मधल्या काळात तुझ्यासाठी खूपच कठीण होता, पण मेरी आवाज ही पहचान है असे म्हणत तू नव्याने भरारी घेतलीस. घरात एका विशिष्ट जागी असलेली तुझी ती छबी आता आमच्या हातात अलगद सामावली. नव्या तंत्रज्ञानाशी, या तरुण पिढीशी तू जुळवून घेतलंस. त्यांच्या भावविश्वाचाही तू आधार झालास. बहुजनहिताय बहुजनसुखाय हे तुझं ब्रीद तू कालौघातही कायम राखलंस. आम्हाला विचारांनी समृद्ध करणारी तुझी श्रवणीय सोबत आम्हा कानसेनांना नेहमीच पर्वणी ठरो ही या वाढदिवसाची तुला सदिच्छा. तुझी कानसेन मैत्रीण Vishakha Kulkarni.